आली आहे भाजप, शिवसेना, रिपाई व राष्ट्रवादी, मग का होणार नाही महाविकास आघाडीची बरबादी? विनाकारण लागू नका आमच्या नादी, विनाकारण लागू नका आमच्या नादी. आम्हीच आहोत खरे गांधीवादी आणि आंबेडकरवादी. आम्ही आहोत रंगाने सावळे, आम्ही आहोत रंगाने सावळे, म्हणूनच आम्ही आहोत छत्रपतींचे सच्चे मावळे. काँग्रेसकडे उडून गेले आमच्याकडून कावळे, काँग्रेसकडे उडून गेले आमच्याकडून कावळे आणि आमच्यासोबत राहिले सच्चे मावळे. देशभर होत आहे नरेंद्र मोदींची स्तुती, देशभर होत आहे नरेंद्र मोदींची स्तुती, म्हणूनच महाराष्ट्रामध्ये म्हणूनच महाराष्ट्रामध्ये मजबूत होत आहे आपली महायुती. मोदींमुळे वाढली आहे विकासाची गती, मोदींच्यामुळे वाढली आहे विकासाची गती, त्यामुळे विरोधी पक्षांची भ्रष्ट झाली आहे मती.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.